सुट्टी झाली आणि जबरदस्त वेग लागलाय. बघूया काय करतोय जोडी. आकाश सुद्धा जबरदस्त फिरो फिरो बाहेरच्या बाजूला आगे. एक पाखऱ्या. सुंदर अशी सुट्टी झाली बऱ्याच वेळानं, पण गती मात्र काय वाढत नाही. भाई देवघरकर ज्यानं गावठी गटामध्ये पहिला नंबर केलाय तोच हा ड्रायव्हर प्रयत्न करतोय, पण बैलांची गती पाहिजे तशी अजून वाढत नाहीये. वाढव वाढव वाढव. बराच वेळ गेला. 21:54. जबरदस्त सुट्टी झाली. परत एकदा देवा गुरव यांचा हा एक नामांकित असा ड्रायव्हर आहे संगमेश्वर तालुक्यातला. बघूया काय करतोय. फिरो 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 फिरो. कारखानावर बराच वेळ गेला. जोडी झेंड्यात आली. जोडी पार. शंकरचा साथ सुटला. छोटा शंकर आणि मोठा शंकर. नामांकित ड्रायव्हर अमोल गुरव मुरमाडवाला जोडी पडतो. दोन ड्रायव्हर हे पण जोडी पार. झेंडा उभा करा, तो शेवटचा झेंडा उभा करा. सुंदर अशी जोडी पळते. परत एकदा देवा गुरव जोडी पळवतोय. देवड्या लांग्यात आलेली जोडी आहे. फिरो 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 फिरो. बऱ्याच वेळानंतर सुट्टी झाली आणि एक नामांकित ड्रायव्हर विहान जाधव कोचिंगवाला या जोडीच्या पाटणं पळतोय. अतिशय सुंदर झेंड्याला आणि दुर्दैव जोडी पार. जोडी पार. शंकर. सुंदर अशी सुट्टी झाली. नामांकित ड्रायव्हर छोट्या जाधव गुलाल किंग जोडी पळवतोय. शंकर आणि लक्षाचा साथ पळतोय. अतिशय सुंदर. एवढे जोरात, एवढे जोरात, वाढव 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 वाढव, एवढे जोरात. वा, अप्रतिम अशी जोडी पळाली.
1571.
सुट्टी झाले. सुंदर वासरे पळतात. आवर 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 आवर. जोडी पार. सोडू नको भाऊ, सोडू नको, कासे धरूनच ठेव. एकदा या ठिकाणी या जोडीच्या पाठीमागं पळतोय. अतिशय जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे. जोडी बघा, एक रंगी एक शिंगी. सुंदर अशी सुट्टी झाली. सुंदर असं पळतान झालंय. आले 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 आले. एवढे जोरात, एवढे जोरात. अतिशय चांगला प्रयत्न. सिद्धू गोपाळ. सुंदर.
1677.
1677. सुंदर अशी सुट्टी झाली. परत एकदा चॉकलेट बॉय साहिल चालके बैलाच्या पाठीमागं धावतोय. चल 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 चल, फिरो फिरो फिरो, वाढव वाढव वाढव. एवढे जोरात, एवढे जोरात, गती वाढायला पाहिजे, अजून गती वाढायला पाहिजे. जबरदस्त प्रयत्न. 15:50. वाजले. जोडी सुट्टी. परत एकदा सिद्धू गोपाळ. आज मला वाटतं सिद्धू गोपाळ डझनभर जोड्या जास्त पळवणार. प्रयत्न चांगला करतोय. फिरो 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 फिरो. वाढायला पाहिजे गती, अजून वाढायला पाहिजे. काटेकी टक्कर आहे. पॉईंट पॉईंट वर जोड्या तुटल्या जातात. 19:01.
पुन्हा एकदा चुकीची थाप पडली, बैल गेला झेंड्यात, जोडी बाद. सुंदर अशी सुट्टी झाली आहे. बघूया निलेश नागवेकर वाडावेसरकरांचा गब्बर फिरतो, फिरो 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 गेला. गब्बर शोलेमध्ये गेला की काय? फिरला फिरला फिरला, बराच वेळ गेला पण फिरला. एवढे जोरात एवढे जोरात ड्रायव्हर साहिल. 1870. उजवीकडे पळतोय, जबरदस्त उडी मारून पळालेला बैल आहे. छोट्या जाधव काय करतो बघूया. साहिल चाळकेचा रेकॉर्ड मोडायचा आहे. प्रयत्न तर निश्चित केला जाणार. वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. प्रयत्न चांगला आहे पण मला वाटतं वेळ बराच जातोय. 1899. जाऊ दे, जोरात जाऊ दे, जोरात जाऊ दे. सुंदर अशी गती पकडली पण अजून गती वाढायला पाहिजे कारण काटेकी टक्कर चालू आहे. वाढव वाढव वाढव. अतिशय संत गतीनं जोडी पळते, बराच वेळ जातोय. 16:21, हरकत नाही. नामांकित ड्रायव्हर होता सिद्धू. ओंकार घाणेकर गती वाढायला पाहिजे, काटेकी टक्कर आहे. 19ला मैदान लॉक आहे. जो 19च्या आतमध्ये येणार तोच आता गुलालात घ्या बसणार. अरे अरे, अरे, बाहेर जातोय, बाहेर जातोय. त्याला आत घे, आत घे, गती वाढव, गती वाढव. थोडासा कावरा बावरा झालाय बाहेरचा बैल, त्यामुळे वेळ वाढतोय. 23:07. झाली. बघा कसा पळतोय. गावठी असून सुद्धा घाटी बैलाबरोबर झाला नाही पाहिजे. याला जिथं नको घुसायला तिथं घुसला. जोडी बाद. जोडी नंबर 19 अर्णव सचिन हरेकर तुरळ. ड्रायव्हर आहे. सुंदर अशी गती लागली, परतानावर गेली. बघूया तिकडे काय करणार ड्रायव्हर. पल्ला होऊन तुला उठावं लागेल. हा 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 हा, जोरदार टाळ्या होऊया. पळून सुद्धा बघा कसा येतोय. जबरदस्त. 16:03. जोडी बाद. मालकानं सांगितलं होतं अर्ध्या अंतरावर जाईपर्यंत काही बोलू नका, म्हणून मी गप्प होतो, पण दुर्दैवानं जोडी बाद. जिथे जिथे शिट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा देवा गुरव कुठे येतोय बैल? प्रेक्षकांना छोट्या जाधव जोडी पळवतो. गुलाल किंग छोट्या जाधव. घे बाहेरच्या बाजूला, घे बाहेरच्या बाजूला. ड्रायव्हर पल्ला. वाढव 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 वाढव. हा बघा, हा सुद्धा आकाश दीपक सारखा चाला. जबरदस्त. 16:64. अतिशय सुंदर अशी सुट्टी झाली. परत एकदा विहान जाधव जोडीच्या पाठीमागे धावतो. फिरो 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 फिरो. पण फिरला पाहिजे. अरे अरे, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. परतानाला वेळ गेला पण जबरदस्त गती लागली. अतिशय सुंदर जोडी पळते.
सुंदर अशी सुट्टी झाली, बऱ्याच वेळानं सुट्टी झाली, पण ड्रायव्हर पडतो, बैलांचा पिकअप तुटला. उठ बाबू दादा उठ, तुला उठावं लागेल, परत एकदा पळवावं लागेल. सुंदर अशी जोडी, पण बराच वेळ गेला फुकट या ठिकाणी. संज्ञा आणि बादल निवेकरांचा साज. सुट्टी वाजली, जोडी सुटली, पुन्हा एकदा जबरदस्त अशी सुट्टी झाली. बघूया सुट्टी गोपाळ काय करणार. अंतिम टप्प्यामध्ये गेला, परताडावर गेला, पुढे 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 पुढे, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अरे वा, वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. शेवटचा टप्पा सुंदर. 17-67.
कुसाळकर साहेब यांचं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. कृपया आपण व्यासपीठावर स्थानापन्न बसायचे, व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचे.
वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. मोती आणि शंभूचा साथ पडतोय. अनेक मैदानं गाजवणारी जोडी आहे. 16-80. सुट्टी वाजली, जोडी सुटली. या ठिकाणी जोडी पळते समीर नड्डे हरपुडकरांचा संग्राम आणि सोन्या पळतोय जोडी पाय. उजव्या बाजूला असलेल्या प्रेक्षकांना एक सूचना आहे, पळणाऱ्या बैलांवर कुणीही बाहेरून फटका मारायचा नाही. सुटली. परत एकदा ओंकार घाणेकर जोडी झेंड्यात जोडी पाय.
बैल सोडू नका घाणेकर, बैल सोडू नका.
जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जोरात जाऊ दे, रामू होऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. गेला शेवटच्या झेंड्यात जोडी पाय. जोडी सोडू नका. जालिंदर परशुराम देवरुखवाले, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. ड्रायव्हर प्रयत्न करतोय पण मागं पुढं मागं पुढं होतंय. पळे पळे पळे, पावंडी जाणारी, हळूहळू जाणारी बैल आहे. आता वाढव, येताना तरी गती वाढव, येऊ दे जोरात. प्रयत्न करतोय ड्रायव्हर, मात्र चिवट आहे, नवीन असला तरी चिवट आहे. 29-37. सुट्टी झाली, जोडी सुटली. जाऊ दे जोरात. विहान जाधव गुलाल नामांकित ड्रायव्हर आहे, बैल झेंड्याकडे जातोय. वेग वेग वेग, बाहेर चला आगे, बाहेर चला आगे. वेळ बराच गेला, वेळ बराच गेला. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अतिशय चांगला प्रयत्न. 19-16. जोडी सुटली. पुन्हा एकदा या ठिकाणी तांबोलीतल्या भूतांचा साज पडतोय. राजूलाल शिरवलीकर ड्रायव्हराचा वादास. वाढव, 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 वाढव. वेग जोरात, वेग जोरात. अतिशय सुंदर अशी जोडी पडते आणि शेवटच्या टप्प्यात सुंदर. 16. सुटली. पुन्हा एकदा छोटा जाधव गुलाल किंग या ठिकाणी बघूया काय करतोय. अतिशय सुंदर, पुढे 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 पुढे, बैल फिरायला पुढे गेला, बराच वेळ वाढला. कमी करा. सुंदर अशी परत एकदा ओंकार घाणेकर पुढे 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 सचिन धावड्यांचा साज पळतोय. जबरदस्त वेग लागला. शेवटच्या टप्प्यात आलेली जोडी आहे. 17-60. सुंदर अशी सुट्टी झाली. परत एकदा परशा पळतोय. बैलांचा वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे. बराच वेग मंदावला. साखरप्यावाल्यांचा साज पळतोय. गती वाढणं गरजेचं आहे. 18-14. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे अजून पुढे, जाऊ दे अजून पुढे. आणि घे पुढे. बराच पुढे गेला. वेग मंदावतोय. दोन्हीही वेगाची बैल. अतिशय जबरदस्त सुट्टी झाली. देवा गुरु, झेंडा सपाट, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. गेला, शिरला झेंड्यात. जोडी बाद. चला
जोडी सुटली.
सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया दादा, पळ पळ, तुझ्यासाठी 1500 रुपयाचं बक्षीस आहे. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. परताना थोडासा ड्रायव्हर झलपाटला पण पडला नाही. तितक्या जोरानं परत एकदा आला. 19-19. अतिशय सुंदर अशी सुट्टी झाली. सिद्धू गोपाळ काहीतरी वेगळं करणार. पुढे पुढे दुर्दैव. जोडी बाद. सुट्टी वाजली. अरे जोडी बाद. परत झेंड्याकडे जातोय, झेंड्याकडे जातोय. घे त्याला बाहेर, जाऊ दे जोरात. काय झालं? एकदम गती मंदावली. खूपच गती कमी झाली. चला पुढची जोडी उमेश गोपाळ देसाई देवरुख, जोडी नंबर 44. मग येतोय तो अजून. आला आला. येऊ दे, येऊ दे जरा. 28-42. बघूया काय करतो राणे होमणे आलवेकर. याला झेंड्यात जोडी बाद. आणि आता येणारी जोडी उमेश गावकरांचा दुसरा साज पळतोय. पुढे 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 पुढे. देवा गुरु, पळ पळ पळ, वाढव वाढव वाढव. येतोय तो, येतोय. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जबरदस्त वेग लागला. अतिशय जबरदस्त. 18.